कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड सावित्री पूल दुर्घटना आजही सर्वांच्या स्मरणात आहे. जगभरात हाहाकार माजवणाऱ्या या दुर्घटनेनंतर सरकारने राज्यातील सर्वच धोकादायक पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून पुलांच्या सुरक्षेबाबत ठोस पावले उचलली. मात्र आजही रायगड जिल्ह्यातील अनेक पूल न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. नागोठणे वरवटणे अंबा नदीवरील शिवकालीन पूल सध्या जीर्ण आणि धोकादायक स्थितीत असून अखेरची घटका मोजतोय. वाहतूक आणि वर्दळीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या पुलावरून जाणारे प्रवासी, विद्यार्थी, शेतकरी, कामगार तसेच स्थानिक महिला वर्गात सध्या भीतीचं वातावरण आहे. सदरचा पूल हा रायगडचा ऐतिहासिक ठेवा असून त्याचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी नागोठणे वरवटणे अंबा नदीवरील लवकरात लवकर मजबूत आणि रुंद असा नवीन पूल बांधण्यात यावा आणि सर्वांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा अशी मागणी आता गावकरी व स्थानिक करतायत.
गेले कित्येक वर्ष या पुलाच्या नवीन ह्याची मागणी करायचा आहे आणि वारंवार या ठिकाणी पुराचा परिस्थिती निर्माण होते आणि आज बघताय तुम्ही या पुलाला भरपूर तडे गेलेले आहेत. कधीही हा पूल पडू शकतो. धोकादायक निर्मित हा निर्माण झालेला आहे पूल आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना हा त्रासदायक होतो. आणि आता मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे, इथं भाईंनी सांगितल्याप्रमाणे हा 3-4 तालुक्यांना जोडणारा हा पूल आहे आणि हा पूल हा अतिशय महत्त्वाचा लोकांना येण्यासाठी या आजूबाजूच्या गावांना म्हणजे आमडोशी, वांगणी, वरवटणे या ठिकाणी बालसई या सर्व.
हा पूल जवळजवळ 450-500 वर्षापूर्वीचा पूल आहे आणि हा रोहा, मुरुड आणि मसला या संपूर्ण तालुक्या अलिबागला सुद्धा जोडलेला गेलेला पूल आहे. हा जवळजवळ 4.5 वर्षापूर्वीचा ब्रिज आणि या पुलाची दयनीय अवस्था झालेली आहे. माननीय या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना पत्र दिलं होता, त्यानुसार या पुलाची मंजुरी मिळाली आणि त्यानंतर या पुलाला मंजुरी मिळाल्यानंतर पुरातन खात्याने या पुलाला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. या पुलाचं काम लवकरात लवकर व्हावं या येथील जनतेची आणि आमची मागणी आहे, कारण का आमच्या वरवटण्याला सुद्धा याचा त्रास होतो. वयोवृद्ध लोक या पुलावरून जाताना विचार करावा लागतो की या पुलावरून जाऊ की नको जाऊ, कारण का या पुलावर नेहमीच दरवर्षी पूल भरतो पुलाच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि या पुलाची लवकरात लवकर नव्याने बांधकाम व्हावं अशी या आमच्या विभागाकडून मागणी आहे.